आज आपण इथे आहे ना ज्वारीच्या पिठापासून मऊ लुसलुशीत असं धिरडं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर धिरडं ही महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे, पण आहे ना हल्ली ती डोसा उत्तप्प्यामुळे जराशी मागे पडलेली आहे. पूर्वीच्या काळी ना डोसा उत्तप्प्याऐवजी महाराष्ट्राच्या घराघरात असे धिरडे बनवले जायचे. विविध पिठांचा वापर करून वेगवेगळ्या प्रकारचे धिरडे बनवले जातात. आज आपण इथे ना मस्तपैकी ज्वारीच्या पिठाचा वापर करणार आहोत आणि त्यापासून आहे ना असं मऊ लुसलुशीत असं धिरडं बनवणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये बनणारं ज्वारीचं धिरडं कसं बनवायचं ते पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत ज्वारीचं धिरडं. ज्वारीच्या पिठाचं धिरडं बनवण्यासाठी ना इथं आपण घेतलेलं आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ. हे ज्वारीचं पीठ छान चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथं मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ताक आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला एवढंच पाणी घेणार आहोत, नंतर लागेल तसं पाण्याचा वापर करणार आहोत आपण. त्याचबरोबर कोथिंबीर, 2 चमचे बारीक रवा, लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना ज्वारीचं धिरडं बनवण्यासाठी सर्वात आधी आपण काय करणार आहोत की हे जे सगळी पिठं आपण घेतलेली आहेत, म्हणजे ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ आणि रवा, हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत, कारण आपल्याला हे पीठ आहे ना छान सरबरीत भिजवायचं आहे. त्यानंतर ना मी यामध्ये ॲड करणार आहे लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर इथं मी वापरलेली आहे. तर माझ्याकडे घरात आत्ता कोणत्याही भाज्या अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे मी इथं कोथिंबीर वापरलेली आहे. तुमच्याकडे जर भाज्या असतील म्हणजे जसं की शेपू, पालक, त्या तुम्ही ॲड करू शकता, त्यानेही हे धिरडं खूप चविष्ट बनतं आणि अर्थातच पौष्टिकही बनेल. त्याचबरोबर तुम्ही दुधी भोपळा किसून घालू शकता किंवा गाजर किसून घालू शकता किंवा कोबी, तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता आहे ना हे कोरडं सगळं छान मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना सगळ्यात शेवटी मी यात ॲड करणार आहे चवीपुरतं मीठ. मीठही छान मिक्स केल्यानंतर यात मी ॲड करणार आहे अर्धी वाटी ताक आणि अर्धी वाटी पाणी. सुरुवातीला अर्धी वाटी ताक आणि अर्धी वाटी पाण्याचा वापर करून आपण हे पीठ आहे ना जरासं भिजवून घेणार आहोत आणि नंतर आहे ना लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ आपण छान सरबरीत भिजवून घेणार आहोत. म्हणजे जसं आपण डोशासाठी बनवतो ना बॅटर पातळ, तसं आपल्याला हे धिरड्यासाठी पीठ बनवायचं, पण धिरड्याचं पीठ जरासं आहे ना पातळ भिजवायचं. आता हे बघा इथे ना थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ मी छान असं सरसरीत भिजवून घेतलेलं आहे. आपलं हे धिरड्याचं पीठ रेडी झालेलं आहे. आता यामध्ये आपण रवा घातला होता, रवा फुलतो, त्याच्यामुळे काय करणार आहोत की एक 20 मिनिटे ना हे पीठ आपण असंच भिजत ठेवणार आहोत. 20 मिनिटांनंतर आपण चेक करूया की हे पीठ कसं झाले आहे. तर इथे आता ऑलमोस्ट 20 मिनिट झालेले आहेत.
आणि मी तुम्हाला दाखवते की पीठ छान भिजलं गेलेलं आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल हे जरासं पातळ होतं आणि आत्ता बघा असं छान दाटसर झालेलं आहे. तर आता आपल्या धिरड्यासाठी परफेक्ट असं हे पीठ रेडी झालेलं आहे. आता आपण यापासून आहे ना धिरडं बनवायला घेऊया. तर ज्वारीच्या पिठाचं धिरडं बनवण्यासाठी आहे ना मी आधीच इथं तवा गॅसवर चढवला होता. तवा मीडियम फ्लेमवर छान गरम करून घेतलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर आहे ना इथं मी ॲड करणार आहे 1 चमचा तेल. तर आता इथे मी ना तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तेल नको असेल तर तुम्ही तेल स्किप करू शकता आणि तेलाऐवजी तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता. तुपात बनवलेले धिरडे सुद्धा खूपच चविष्ट लागतात. आता तेल पसरवून घेतल्यानंतर इथं मी 1 चमचाचे ना हे पीठ घेणार आहे आणि हे धिरडं आहे ना छान एकसारखं सगळ्या बाजूने गोलाकार पसरवून घेणार आहे. तर धिरडं आहे ना खूप मोठं नसतं किंवा आहे ना खूप जाडही नसतं, पातळ असतं आणि छोट्या साईजचे असतात धिरडे. त्याच्यामुळे आपणही अगदी पातळ असं हे धिरडं पसरवून घेणार आहोत आणि अगदी छोटे छोटे धिरडे बनवणार आहोत. येस, तर आता इथे बघा हे धिरडं छान पसरवून झालेलं आहे. जरा कडा आपण वाळवून घेणार आहोत. कडा जराशा सुकल्या ना की इथं 1 चमचा तेल मी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आहे ना हे धिरडं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. याला एक दणदणीत वाफ बसली पाहिजे, त्यामुळे ना हे धिरडं एक 7 ते 8 मिनिटे ना छान झाकून ठेवून द्यायचं आहे. तर धिरड्याबद्दल जर बोलायला जावं ना तर धिरडं ही महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे, जसं की मी सुरुवातीलाही सांगितलं. आणि अगदी विविध पिठांचा वापर करून धिरडं बनवलं जातं, त्यामुळे चविष्ट आहे, पौष्टिक आहे आणि अगदी झटपट बनतं. त्यामुळे ना मुलांच्या हलक्याशा भुकेसाठी ना तुम्ही हे धिरडं नक्कीच बनवून देऊ शकता. अतिशय सुंदर लागतं आणि विविध भाज्या घालून तर अजून ते पौष्टिक होतं. तर हे बघा इथं आता 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि हे धिरडं तुम्ही बघू शकता याला छान दणदणीत वाफ बसलेली आहे आणि रंग बघा काय सुरेख आलेला आहे. आता आहे ना आपण काय करणार आहोत की ही वरची बाजू ही आपल्याला भाजून घ्यायची आहे, त्यामुळे ना आपण ह्या कडा चमच्याने आधी मोकळ्या करून घेणार आहोत. तर जेव्हा हे धिरडं आपण बनवतो ना अजिबात तव्याला हे चिकटत नाही, छान इझिली हे तव्यापासून मोकळं होतं. हे बघा तुम्ही बघू शकता छान हे मोकळं झालेलं आहे. आणि आता ही बाजू उलटून आहे ना आपण ही वरची जी बाजू आहे ना ही सुद्धा मीडियम फ्लेमवरती आहे ना छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथं मी आता 1 चमचा तेल सोडलेला आहे आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते ही वरची बाजू सुद्धा छान भाजलेली आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत असे ज्वारीचं धिरडं आहे ना आपलं रेडी झालेलं आहे. सेम याच पद्धतीने ना मी बाकीचे सुद्धा सगळे धिरडे बनवून घेणार आहे आणि झटपट खायला घेणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही माझी रेसिपी ही नक्की ट्राय करा, कशी वाटते आहे ना ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने इथे ही धिरडं खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आज मी इथे ना खोबऱ्याची चटणी सर्व केलेली आहे. तुम्ही हे धिरडं कशाबरोबरही खाऊ शकता, कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला धिरडं कसं खायचं आहे ते तुम्ही खाऊ शकता. पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
त्याचबरोबर आहे ना, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.